नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसचे दुपारनंतर आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर काही बाजार समित्यांमध्ये कांद्याला साडेतीन हजार रुपये ते चार हजार रुपयांपर्यंत भाव मिळाला आहे, तर काही बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या भावामध्ये घसरण होताना आपल्याला दिसत आहे. आणि त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला सर्वाधिक भाव मिळाला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली आहे अकरा हजार आठशे वीस क्विंटलची, किमान दर आहे पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार चारशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड, आवक आलेली आहे चारशे एक्कावन्न क्विंटलची, किमान दर आहे दोन हजार आठशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे कामठी, आवक आलेली आहे चोवीस क्विंटलची, किमान दर आहे तीन हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.